नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत 05234 या वॉटर सोल्युबल खताबद्दल. हे खत कसं काम करतं, ते आपल्याला किती प्रमाणात द्यायचं असतं, त्याचे फायदे काय काय होतात आणि कोणत्या पिकामध्ये आपण ते वापरू शकतो, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, 05234 म्हणजे काय आहे? तर 05234 हे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे, म्हणजे ते पाण्यात पूर्णपणे विरघळतं आणि झाडाला थेट मिळतं. तर यामध्ये आपल्याला तीन प्रमुख घटक मिळतात. एक म्हणजे नायट्रोजन. नायट्रोजन यामध्ये 0% असतो, तर फॉस्फरस यामध्ये 52% असतो आणि पोटॅशचं प्रमाण यामध्ये 34% असतं. तर आपण शेतकरी मित्रांनो, हे खत आपण केव्हा वापरायचं? तर जेव्हा आपल्या झाडाला फुलधारणा होण्याच्या टायमाला अगोदर आपण 05234 या खताचा वापर केल्यावर जास्तीत जास्त फुलधारणा होते आणि सेटिंग जास्त होऊन फळधारणाही भरपूर प्रमाणात होते. तर आपण कोणत्या पिकामध्ये 05234चा वापर करू शकतो? तर यामध्ये फळपिकामध्ये डाळिंब, द्राक्ष, शेवगा, टोमॅटो, मिरची, वांगी, भेंडी यामध्ये करू शकतो. फुलझाडांमध्ये झेंडू, गुलाब, शेवंती वगैरे त्यामध्ये करू शकतो. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या पिकाला फुलं लागतात त्या सर्व पिकांमध्ये आपण 05234चा जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आणि सेटिंग होऊन फळधारणा होण्यासाठी 05234चा आपण वापर करू शकतो. तर याची वापरण्याची पद्धत काय आहे? तर आपण हे फवारणीने पण देऊ शकतो आणि दुसरं म्हणजे ठिबकने देऊ शकतो. तर फवारणीसाठी याचं प्रमाण आपण 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून आपण फवारणी करू शकतो. फुल लागल्यावर आपण याचा पहिला डोस करायचा आणि त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी परत दुसरा एक डोस करायचा, त्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. आणि ठिबकद्वारे जर आपण हे सोडायचं ठरलं तर फुलधारणेच्या अगोदर आपण 2 ते 3 किलो प्रति एकरी याचा वापर ठिबकद्वारे करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याचे फायदे काय काय होतात 05234चे? तर एक म्हणजे आपलं फुलधारणा जास्त प्रमाणात होते आणि दुसरं म्हणजे फुलगळ होत नाही. त्यानंतर फळांची चव वगैरे, फळांमध्ये साखरेचं प्रमाण वाढतं, फळांचा रंग चांगला होतो, फळांमध्ये चकाकी, वजन आणि एक म्हणजे टिकवण क्षमता फळाची सुधारते, त्यामुळे आपल्याला बाजारात चांगला भाव मिळतो. आपण हे फवारताना काय काय काळजी घ्यावी याचा वापर करताना? तर आपण हे फुले यायच्या अगोदरच वापरावं, त्याच्या अगोदर याचा वापर करू नये, कारण यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण नसतं. आपण जर याचा जास्त वापर केला तर आपल्या झाडाची वाढ खुंटू शकते आणि याचं प्रमाण जास्त झाल्यावर आपले पानगळ होऊन झाडांची पाने जळू शकतात. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला थोडक्यात सांगायचं जर ठरलं तर 05234 हे खत म्हणजे फुलं टिकवण्यासाठी, फुलांची जास्तीत जास्त फुलं येण्यासाठी, त्यामुळं सेटिंग जास्त होण्यासाठी आणि फळाची चव वगैरे, फळाची क्वालिटी, वजन वाढवण्यासाठी आपण याचा वापर करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा.